समर्थ सोशल फाउंडेशनच्या राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दूत पुरस्कारांचं नुकतंच वितरण करण्यात आलं. व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या 150 जणांचा या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम समर्थ social foundation करत आहे. या फाउंडेशनचे 16,000 व्यसनमुक्ती दूत यासाठी काम करतायत. समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दूत पुरस्काराचं वितरण नुकतंच करण्यात आलं. यामध्ये व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या सुमारे 150 जणांचा मध्य प्रदेशमधील स्वामी वासुदेवानंद गिरी, सामाजिक कार्यकर्ते नारायण पोवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. याप्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक सादिक शेख, कराडचे नायब तहसीलदार विजय माने, शिवशाहू व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक सागर देसाई, विकास पाटील, अनिल शिंदे यांची उपस्थिती होती.